शेतकरी मित्रांनो, तर मित्रांनो, कुसुम सोलर पंप ही जी योजना आहे तर संपूर्णपणे महावितरण विभागातर्फे आता संपूर्ण महाराष्ट्रावर राबवण्यात येत आहे. यामध्ये आता शेतकऱ्यांना MKID ऐवजी MSID देण्यात येत आहे. आता बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना SMS देखील आले असेल, त्यामध्ये पासवर्ड आणि MSID जो आहे तर तो देण्यात येत आहे. तर MSID हा MKIDला अल्टरनेटिव्ह देण्यात येत आहे, कारण अर्ज हे महावितरण विभागातर्फे म्हणजे महावितरण विभागाकडे गेलेले आहे. आता यामध्ये बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, त्याचबरोबर शेतकऱ्यांना पेमेंट ऑप्शन जे आहे तर ते देण्यात येत आहे. जर पेमेंट ऑप्शन देण्या अगोदर प्रत्येक शेतकऱ्याचे जे डॉक्युमेंट आहे तर ते पडताळणी केली जात आहे. आता काही शेतकऱ्यांचे अर्ज देखील यामध्ये रिजेक्ट झालेले आहे. तर रिजेक्ट झालेल्या अर्जाचा त्याचबरोबर आपला अर्ज रिजेक्ट झालेला आहे का कशा प्रकारे बघावा आणि अर्ज जर रिजेक्ट झाला असेल तर त्यासाठी उपाय काय आहे, तर ही संपूर्ण माहिती आपण व्हिडिओ जो आहे तर तो चॅनलवरती आज रात्री 8 वाजेपर्यंत जो आहे तर तो शेतकऱ्याला भेटून जाईल. आता पण जे शेतकरी चॅनलवरती नवीन आहे त्यांना सोलार पंपाचा हे जे मेसेज आलेले आहे किंवा SMS आलेले आहे, टेक्स्ट SMS, तर ते माहिती नसल्या कारणाने बरेच सारे शेतकरी म्हणतात की हे काय आपल्याला काही माहीत नाही किंवा ही योजना फ्रॉड आहे, असा गोंधळ देखील शेतकऱ्यात झालेला आहे. पण मित्रांनो, सोलार पंपाची जी योजना आहे kusum solar pump yojana, तर त्याच योजनेचं अंमलबजावणी ही आता महावितरण विभागातर्फे करण्यात येत आहे. तर अंमलबजावणी करताना बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या अर्जामध्ये त्रुटी आढळून आल्या, त्यामुळे हे सोलारचे जे संपूर्ण अर्ज आहे तर यामधील ज्यांचे संपूर्ण डॉक्युमेंट व्हेरीफाय करण्यात आले तर ते संपूर्ण पात्र केले, त्यांना MSID देण्यात आले, लॉग इन करून बघा असं त्यांचा स्टेटस देखील सांगण्यात आलेला आहे. पण यामध्ये आता बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना आपला अर्ज रिजेक्ट झाला, MSID आल्याच्या नंतर ताबडतोब जो SMS आहे तर तो आलेला आहे. आता तुमच्यापैकी किती शेतकऱ्यांचा अर्ज रिजेक्ट झालेला आहे तर ते खाली कमेंट बॉक्समध्ये टाकायला विसरू नका. आपण हा व्हिडिओ अपलोड झाल्याच्या नंतर म्हणजे लाईव्ह संपल्याच्या नंतर बघत असाल तरी देखील टाका, म्हणजे आपल्याला समजणार आहे. त्याचबरोबर आता ज्यांचे अर्ज रिजेक्ट झाले तर त्या शेतकऱ्यांनी काय करायचं आहे आणि काही शेतकऱ्यांचा अर्ज अपूर्ण दाखवत आहे, इनकम्प्लीट दाखवत आहे. त्याचबरोबर काही शेतकऱ्यांना जवळील लाईनमन जो आहे तर त्याच्याशी संपर्क करण्यासाठी सांगण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, आता काही शेतकरी असे म्हणणार की या आधीच्या शेतकऱ्यांना असे काही अडचणी आल्या नव्हत्या किंवा याआधी सोलार पंप बसून गेले किंवा पेमेंटचे ऑप्शन जे मागच्या शेतकऱ्यांना आले तर त्यांना या प्रकारच्या कुठल्याही त्रुटी वगैरे आलेल्या नव्हत्या. आता का कशामुळे किंवा काय कारण आहे की इतक्या सगळ्या त्रुटी येत आहे? तर मित्रांनो, या आधीच्या जे संपूर्ण अर्जाची प्रोसेस होती तर ती मेड ऑफिसतर्फे केली जात होती, महावितरणातर्फे इतकी शक्यतो नव्हती. यामध्ये आता बऱ्याच साऱ्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये लाईट आहे, विहिरीवरती काही शेतकऱ्यांच्या DP आहे किंवा काही लाईनचे कनेक्शन आहे, तरी देखील शेतकरी जे आहे तर ते सोलार पंपासाठी त्यांनी अर्ज केलेले आहेत. तर त्यांना त्यांच्या अर्जाच्या कॉम्पिटिशनमुळे बरेच सारे शेतकरी असे आहेत की ज्यांनी सोलार पंपासाठी अर्ज केला आहे, ज्यांची विहिरीवर लाईट नाही पण त्यांना सोलार पंप घ्यायचा आहे, पाणी कुठल्याही प्रकारचा लाईटचा सोर्स नसल्यामुळे पण सोलार पंप घ्यायचा असल्यामुळे त्यांचे जे अर्ज आहे तर ते पेंडिंग दाखवत आहे किंवा त्यांना सोलार पंपाचा लाभ भेटत नाही. तर सर्वे झाल्यावर किती दिवसात सोलार पंप येईल सर? GK company. सर्वे झाल्याच्या नंतर साधारण 1 ते 1.5 महिन्याचा कालावधी जो आहे तर तो लागत असतो सोलार पंपाचे मटेरियल इन्स्टॉल होण्यासाठी. तर आपण खाली कमेंट बॉक्समध्ये प्रश्न विचारत चला, म्हणजे आपल्याला काही प्रश्न असतील ते तर त्याची उत्तर या लाईव्हच्या माध्यमातून देऊ आपण. आणि लाईव्ह संपल्याच्या नंतर देखील आपण प्रश्न विचारू शकतो, व्हिडिओ अपलोड आपल्या चॅनलवरती राहणार आहे. तर आता बरेच सारे शेतकऱ्यांचा गोंधळ असं झालेला आहे की अर्ज रिजेक्ट होण्याचे बरेच सारे कारणं आहेत. काही शेतकऱ्यांना फक्त लाईनमॅनना भेटण्यास सांगितलेलं आहे. तर महावितरणातर्फे जी योजना राबवण्यात येत आहे सोलार पंपाची, तर वेटिंग दाखवत आहे. वेटिंग जे दाखवत आहे, जर आपला अर्ज वेटिंग दाखवत असेल तर त्यामध्ये आपले डॉक्युमेंट कुसुम बेनिफिशरी जे म्हणजे ॲप्लिकेशन असेल किंवा मग वेबसाईट असेल त्या ठिकाणी बेनिफिशरी लॉग इन करून बघा, त्या ठिकाणी काय डॉक्युमेंट रिअपलोडसाठी आलेले आहेत का. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचे अर्ज रिजेक्ट झाले आहेत त्यांनी घाबरून जाऊ नका फक्त, कारण यामध्ये कुठलीही चूक आपण करू नका. आपण यावरती सविस्तर जी माहिती आहे तर ती देणार आहोत, एकदम स्टेप बाय स्टेप आपले डॉक्युमेंट वगैरे काय असणार आहे, त्यानंतर आपल्याला परत या योजनेचा लाभ घेता येणार आहे का नाही. कारण बरेच सारे शेतकऱ्यांचे तर पैसे किती भरावे लागतात, 5 HPसाठी 32 ते 33 हजार, त्यानंतर साधारण 22 हजाराचा भरणा जो आहे तर तो 3 HPसाठी असतो. आणि यासाठी की आता बरेच सारे शेतकरी विचारतात की सोलार पंप किती HPचा आहे, महावितरणाकडे योजना गेल्यामुळे सोलार पंप योजनेत काही बदल झाला का किंवा काही मोटर वगैरे चेंज झाला का. तर 3 HP, 5 HP, 7.5 HP अशा 3 प्रकारचे सोलार पंप जे आहे तर ते या योजनेअंतर्गत देण्यात येत आहे. तर 3 HPसाठी 1 हेक्टर जमीन पाहिजे किंवा त्यापेक्षा कमी असली तरी चालेल, पण जर 5 HPचा सोलार पंप पाहिजे असेल तर 1 हेक्टरपेक्षा जास्त जमीन पाहिजे. त्याचबरोबर 2 हेक्टर जमीन ही 7.5 HPसाठी पाहिजे. वर थोडी जरी जमीन असेल 2 हेक्टरच्या तरी देखील आपला 7.5 HPचा जो सोलार पंप आहे तर तो आपल्याला भेटून जातो. त्याचबरोबर आता कंपन्या सिलेक्ट करताना गोंधळ करू नका, महावितरणातर्फे जरी ऑप्शन आलेले असले तरी कंपन्या त्याच राहणार आहे. त्यामुळे आपण कंपन्या कुठल्या आहे याची शहानिशा चौकशी करा, त्यांचे मटेरियल कुठले आहे. त्याचबरोबर आता बरेच सारे शेतकरी असे आहेत की कंपनीच्या मटेरियलच इन्स्टॉल झालेले नाही. काही शेतकऱ्यांच्या कंपन्या अशा सिलेक्ट करण्यात गेल्या की त्यांचे जॉईंट सर्वे देखील महिना झाला तरी देखील होईना. तर बरेच सारे शेतकऱ्यांची ओरड आहे. त्यामुळे आपण आपल्या चॅनलशी कनेक्ट राहा. काही बेस्ट कंपन्या ज्या आहेत तर त्या आपल्या चॅनलवरती आपण दाखवलेल्या आहे. त्याचबरोबर आता लेटेस्ट ज्यावेळेला महावितरणाचे अर्ज पेमेंट ऑप्शनसाठी देण्यात आले किंवा पेमेंट ऑप्शन शेतकऱ्याला देण्यात आले, तर 15 दिवस आधीच पेमेंट ऑप्शन येण्याआधीच आपण सांगितले होते की शेतकऱ्याला पेमेंटचे ऑप्शन जे आहे तर ते येणार आहे. त्यामुळे पैसे घेऊन आपण तयार राहा किंवा पैसे आपण अकाउंटमध्ये भरून ठेवा, कारण पेमेंटचे ऑप्शन आल्याच्या नंतर सुरुवातीलाच काही काही शेतकऱ्यांचे पेमेंट होत नाही, 2-3 वेळेस पेमेंट करायला लागते. काही शेतकऱ्यांकडे पेमेंट अकाउंटमध्ये नसल्या कारणाने देखील पेमेंट करण्यासाठी त्यांना विलंब होतो. काहीचे पेमेंट झाल्याच्या नंतर 24 तास वेट करावा लागतो वेंडर सिलेक्शनसाठी, असा बराच सारा प्रॉब्लेम होतो. त्यामुळे आपण आपले जे पेमेंट वगैरे आहे तर ते अकाउंटमध्ये ठेवणं गरजेचे होते, जे की आपण मागच्या लाईव्हमध्ये अपडेट दिली. ज्या शेतकऱ्यांनी तो व्हिडिओ बघितलेला आहे, चॅनलला सबस्क्राईब केलं आहे, त्यांना ते अपडेट वेळेत भेटलं होतं. त्यामुळे बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी वेंडर सिलेक्ट केले आहे, पेमेंट केलेले आहे. त्याचबरोबर आता जे शेतकरी उर्वरित आहे किंवा ज्यांनी सोलार पंपसाठी अर्ज केलेला आहे पण त्यांना पुढील प्रोसेस माहिती नाही, त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, कारण महत्त्वपूर्ण अशा अपडेट वेळोवेळी आपल्या चॅनलवरती दिले जातात. आता महावितरणातर्फे पेमेंटचे ऑप्शन दिले तर त्यामध्ये कुठल्या कंपन्या नवीन आल्यात, काही कंपन्या ज्या आहेत तर त्यांचा कोटा संपलेला आहे. त्याचबरोबर आता शक्ती सोलार पंप कंपनी मागच्या कोटामध्ये म्हणजे लॉटमध्ये संपलेली होती, त्यांचा लॉट तर या लॉटमध्ये येणार आहे का किंवा आलेला आहे का, ही संपूर्ण प्रोसेस त्या ठिकाणी आपण दाखवलेली होती. तर आपण तो व्हिडिओ बघितला नसेल तर चॅनलवरती जाऊन बघून घ्या कुठल्या कंपन्या आहेत, कारण आता Ms id आला म्हणजे आता या ठिकाणी जे शेतकरी आहेत तर यांना थोडासा कालावधी देण्यात येणार आहे डॉक्युमेंट अपलोड करण्यासाठी. आपला अर्ज भले 2023चा असो 21चा असो, पण आपल्याला जे पेमेंटचं ऑप्शन आहे तर ते लवकरच येण्याची शक्यता आहे. त्यामुळं आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण पेमेंट करताना पण शेतकऱ्याला बरेच सारे प्रश्न पडतात किंवा अडचणी येतात, तर आपण खाली कमेंट बॉक्समध्ये ते प्रश्न विचारू शकतात. तर 3 HPसाठी किती पैसे भरावे लागतात? साधारण 22,500 रुपये किंवा 23,000 रुपये जे आहे तर ते 3 HPसाठी लागणार आहे आपल्याला. आपण कुठल्याही कंपनीचा सोलार पंप घ्या, सर्व कंपन्यांना एकच रेट आहे. तर आता जे अर्ज आलेले आहेत त्यांचे म्हणजे अर्ज महावितरणातर्फे बाद करण्यात आलेले, त्याचे काही थोडक्यात कारणं बघून घेऊयात. तर सातबाऱ्यावर सोर्स नोंद नाही, अपलोड केला आहे, त्रुटी आली नाही, 2023चा अर्ज आहे. तर अशा म्हणजे ज्या शेतकऱ्यांच्या पाण्याच्या स्रोतची नोंद नाही तर त्यांनी लवकरात लवकर आपल्या सातबाऱ्यावरती पाण्याच्या स्रोतची नोंद अजून देखील करून घ्या. आणि आपला जो म्हणजे सातबारा आहे तर तो महावितरण विभागाकडे सबमिट करा, ज्या ठिकाणी आता हे सोलार पंपाची प्रोसेस येणार आहे किंवा लाईनमॅनकडे सांगण्यात येणार आहे, तर त्या ठिकाणी आपण जे आहे तर ते पाण्याचा स्रोत असलेला सातबारा लवकरात लवकर सबमिट करा. आणि आता बरेच सारे शेतकरी म्हणतात की अर्ज मंजूर होईल, आपल्या पाण्याचे स्रोत नाही, अर्ज सँक्शन दाखवत आहे किंवा रिक्वेस्ट सँक्शन दाखवत आहे. तर मित्रांनो, रिक्वेस्ट ही अर्ज बाद झाल्याच्या नंतर देखील सँक्शन दाखवते. पण आता आपण जी संपूर्ण माहिती तर ती आपण एका व्हिडिओमध्ये बघूयात, त्या ठिकाणी काय करायची आहे प्रोसेस. कारण आता बऱ्याच साऱ्या शेतकऱ्याचे अर्ज जे आहेत तर ते रिजेक्ट झालेले आहेत. काही शेतकऱ्यांना लाईनमनला भेटण्यास सांगितलेले आहे, ज्यांना लाईनमनची संपर्क करण्यास सांगितलेले आहे, सर्कल लाईनमन असो किंवा आपला तालुका लेवलचा असो, त्यांना त्यांनी लवकरात लवकर भेटून जाईल तर ते आपल्या अर्जाची स्थिती बघून घ्या. त्याचबरोबर आता जी कारणं आहेत अर्ज बाद होण्याची, तर एक तर आपल्या पाण्याचा स्रोत जो आहे तर तो सातबाऱ्यावरती नोंदवलेला नसणे, त्याचबरोबर जमीन सामायिक असणे पण NOC जी आहे तर ती अपलोड केलेली नसणे, त्याचबरोबर विहीर जे आहे किंवा पाण्याचा स्रोत जो आहे तर तो सामायिक असेल तर प्रकरणवर काही सूट नाही का, तर यामध्ये कॅटेगरी वाईज जे आहे तर ते पेमेंट करण्यासाठी सूट देण्यात आलेली आहे किंवा कॅटेगरीवाल्याला पेमेंट वेगवेगळे असतात, त्यामुळे आपण कुठल्या कॅटेगरीमध्ये येतात, ओपन कॅटेगरीचा आपण किंमत ऑलरेडी सांगितलेली ती बघून घ्या. तर महावितरण विभागामध्ये आपले सातबारे जे आहे तर ते जमा करा. त्याचबरोबर अशा शेतकऱ्यांनी आणि त्याचबरोबर आता पाण्याचा स्रोत जो आहे तर तो साधारण बोरवेल सामायिक असतो किंवा विहीर सामायिक असते, त्याची देखील NOC किंवा 100 रुपयाचा बॉन्ड जो आहे तर तो ना हरकत प्रमाणपत्र ज्याला आपण म्हणतो तर तो अपलोड करणे गरजेचे आहे. या कारणामुळे जे शेतकऱ्याचे अर्ज आहे तर ते रिजेक्ट करण्यात येत आहे. आता महावितरण विभागातर्फे चांगल्याच प्रकारे कागदपत्राची डॉक्युमेंटची पडताळणी करण्यात येत आहे, कारण मेडाकडे संपूर्ण अर्ज साधारण लाख 2 लाख अर्ज एका एका मेडा ऑफिसकडे असल्यामुळे त्यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी टाईम लागत होता किंवा काही शेतकऱ्यांचे विहिरीवरती लाईट आहे त्याची देखील NOC शेतकऱ्यांना द्यावी लागते, तर ती NOC देण्यासाठी महावितरण विभागाकडे शेतकऱ्यांना बरेच दिवस चकरा मारावे लागतात. त्याचबरोबर काही शेतकऱ्यांची NOC आहे की नाही याची पण म्हणजे माहिती मेडा ऑफिसकडे नव्हती, त्यामुळे हे संपूर्ण अर्जाची प्रोसेस आता महावितरणाकडे देण्यात आली, जेणेकरून शेतकऱ्याच्या नावावरती लाईट बिल आहे का, त्याच्याकडे काही लाईट कनेक्शन आहे का, त्याचा स्वतःचा सातबारा आहे का, पाण्याचा स्रोत त्याचाच आहे का, किंवा डॉक्युमेंट सर्व अपलोड आहे का, ही संपूर्ण प्रोसेस आता प्रत्येक महावितरण विभागाच्या ठिकाणी देण्यात आली. कारण त्या ठिकाणी संपूर्ण प्रोसेस कंप्लीट झाल्याच्या नंतरच फक्त आपल्याला Ms id जो आहे तर तो भेटणार आहे. आणि आपल्याला का आता काही शेतकऱ्यांनी Ms id भेटला त्यानंतर लगेच आपला अर्ज रिजेक्ट झाल्याचा SMS देखील आलेला आहे. ज्या शेतकऱ्याला आलेला असेल असा SMS त्यांच्यासाठी खास पुढचा व्हिडिओ असणार आहे आपला, त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, कारण त्या ठिकाणी आपण परत जो अर्ज आहे तर तो करू शकणार नाही का दुसऱ्या ठिकाणी दुसऱ्या योजनेमध्ये जरी आपण गेला तर आता आधार कार्ड हे प्रत्येकाचं लिंक आहे, त्यामुळे आपल्याला या अर्जामध्येच काय प्रकार म्हणजे कशा प्रकारे अप्लाय करता येणार आहे किंवा काय प्रोसिजर असणार आहे ती संपूर्ण माहिती त्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. कारण हा व्हिडिओ लाईव्ह असल्यामुळे या ठिकाणी आपल्याला ती प्रोसेस दाखवता येत नाही, तर आपण तो व्हिडिओ दाखवणार आहोत. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करणे गरजेचे आहे. बरेच सारे शेतकरी फक्त चॅनलवरती नवीन येतात, व्हिडिओ बघतात 2-5 मिनिट आणि निघून जातात. पण आपण जर प्रश्न जर विचारलेले असेल तर आपल्याला त्या प्रश्नाचे उत्तर देखील आपल्या खाली कमेंट बॉक्समध्येच भेटणार आहे. त्यामुळे आपल्याला ते नोटिफिकेशन, प्रश्नाचे उत्तराचं नोटिफिकेशन देखील आपल्या यूट्यूबतर्फे देण्यात येत असतं. त्यामुळे सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आता ज्या शेतकऱ्यांचे MSID आलेले नाही तर त्यांनी आपला कुसुम बेनिफिशरी या वेबसाईटवरतीच लॉग इन करा. दोन प्रकारचे वेबसाईट आहे मित्रांनो. आता कुसुम बेनिफिशरी SM बोलण्यात वेबसाईट दिसत असतील आपल्याला, पण वेबसाईट काही मोठे आहे, काही जे स्पेलिंग वगैरे आहेत तर ते महावितरण वगैरे तर या टाईपचे आहेत. फक्त दोन्ही बेनिफिशरी म्हणूनच लॉग इन आहे. आता बरेच सारे शेतकरी म्हणत असतील की आम्ही तर या ठिकाणी लॉग इन केलं पण आमचं काही दाखवत नाही, तरी देखील अर्ज कशा प्रकारे रिजेक्ट झाला किंवा काय कारण असणार आहे, तर त्याचे जे डॉक्युमेंट वगैरे आहे तर ते आपल्याला आता दुसऱ्या वेबसाईटवरती म्हणजे महावितरणच्या वेबसाईटवरती बघावे लागणार आहे काय प्रोसेस आहे अर्जाची. त्याचबरोबर ज्यांच्या MSID आलेले नाही त्यांना MSID येणार आहेत. आता काही अडचणीमुळे शेतकऱ्याला MSID भेटलेली नसणार आहे. काही शेतकऱ्यांचे मोबाईल रिचार्ज संपलेले असतील किंवा काही शेतकऱ्यांना काही तांत्रिक अडचणी असू शकतात कंपनीने आहे. तर यावरती आता एक पर्याय म्हणून जे काही विभागामध्ये आपल्याकडे याद्या जे आहे MSIDचे तर ते आलेले आहेत, तर ते आपण लवकरच शेतकऱ्यांना प्रोव्हाइड करणार आहोत. तर आपल्याला MSID भेटला की नाही हे खाली कमेंट बॉक्स करायला विसरू नका. तर 2023चा अर्ज आहे, NOC upload केली नाही, अपलोड करायची आहे काय, काय कराय, तर NOC जे आहे तर ते आपण अपलोड केलेली नसेल तर आपल्याला कुठल्या प्रकारची NOC आहे, सामायिक विहीर असेल किंवा सामायिक पाण्याचा स्रोत असेल किंवा जमीन सामायिक असेल तर त्याचे जो बॉन्ड आहे तर तो तयार करून ठेवा, कारण आपल्याला लाईनमॅनशी संपर्क करण्यास सांगण्यात येणार आहे किंवा मग आपला अर्ज जो आहे तर तो डायरेक्ट रिजेक्ट करण्यात येणार आहे. त्यानंतर जर आपल्याला आणखी अजून काही माहिती हवी असेल तर आपण आपल्या महावितरण विभागामध्ये जा, आपल्या तालुका लेवलला शक्यतो महावितरण विभाग असते त्या ठिकाणी जा, त्या अर्ज ज्या ठिकाणी सोलार पंपाचे अर्ज वगैरे बघितले जाते, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केले जाते, तर त्या ठिकाणी आपल्याला 7/12 त्याचबरोबर जे NOC आहे तर ती अपलोड सबमिट करणं अनिवार्य असणार आहे, जेणेकरून आपला अर्ज बाद होणार नाही. कारण आता 2023मध्ये अर्ज केलेल्या शेतकऱ्यांना पेमेंटचे ऑप्शन हे बऱ्यापैकी शेतकऱ्यांना आलेलं आहे, त्यांना देखील सोलार पंप भेटणार आहे. आता सोलार पंप केव्हापर्यंत भेटणार तर जून महिन्यापर्यंत, संपूर्ण जून महिना जे सोलार पंप आहे तर ते शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे. पण आता सोलार पंप बसवताना काही काळजी घ्या, ज्या की आपण मागील व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे किंवा सांगितलेलं आहे, तर ते व्हिडिओ बघून घ्या चॅनलवरती जाऊन. त्याचबरोबर कशाप्रकारे सोलार पंपाचं नुकसान होतं वाऱ्या वादळाने किंवा काही चक्रीवादळाने हे देखील आपण दाखवणार आहे एका व्हिडिओमध्ये.
तर मित्रांनो, अजून काही प्रश्न असतील हा लाईव्ह अपलोड झाल्याच्या नंतर तर आपण विचारू शकता. त्याचबरोबर आपल्याला MSID भेटलेला आहे का किंवा अर्ज रिजेक्ट झालेला आहे का हे खाली कमेंट बॉक्समध्ये टाकायला विसरू नका. म्हणजे कशाप्रकारे आपला अर्ज रिजेक्ट होईल किंवा काय प्रॉब्लेम आपल्याला नेमका आलेला आहे तर त्या सर्व शेतकऱ्यांना माहिती होईल. त्याचबरोबर आपल्याला त्याचे उत्तर मिळेल आणि शेतकऱ्यांचा प्रश्न जे आहे तर ते असतील तर त्यांना देखील त्या प्रश्नाचे उत्तर जे आहे तर ते भेटून जाणार आहे. तर धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत. आणि जे शेतकरी चॅनलवरती नवीन असणार त्यांनी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण महत्त्वपूर्ण असे अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांना तसेच विद्यार्थ्यांना देण्यात येत असतात.